महाशिवरात्रीचे पुराणातील महत्व. एक. शिवलिंग प्रकट दिन. स्कंद पुराण, पद्मपुराण आणि लिंग पुराण यांमध्ये असे वर्णन आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी मध्यरात्री भगवान शिव ज्योतिर्लिंग स्वरूपात प्रकट झाले. त्यामुळे या दिवशी शिवलिंगाची विशेष पूजा केली जाते. shiv-parvatee vivah. काही पुराणांमध्ये असा उल्लेख आहे की या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. म्हणूनच अनेक भक्त महाशिवरात्रीला शिवपार्वती विवाहोत्सव साजरा करतात. संपूर्ण रात्री जागरण. शिवमहापुराणात असे म्हटले आहे की जो भक्त महाशिवरात्रीच्या रात्री जागरण करतो आणि शिवनामस्मरण करतो त्याला समस्त पापांपासून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो. सामर्थ्य व कल्याणाचा दिवस. पद्मपुराणानुसार या दिवशी भगवान विष्णू आणि ब्रह्मा यांनी शिवलिंगाची आराधना केली होती. त्यामुळे हा दिवस शिवभक्तांसाठी अत्यंत शुभ मानला जातो. व्रत आणि उपवासाचे महत्व. गरुड पुराणानुसार जो कोणी या दिवशी उपवास करतो आणि भगवान शिवाची पूजा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्याला भवसागरातून मुक्ती मिळते. महाशिवरात्रीच्या पूजेचा विशेष विधी. सूर्योदयापासून उपवास करणे. संध्याकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करणे. शिवलिंगावर जल, दूध, घी, मध आणि बेलपत्र अर्पण करणे. नमः शिवाय जप करणे. रात्रभर जागरण व शिवकथा श्रवण. महाशिवरात्रीचे फल. शिवपुराणानुसार जो व्यक्ती महाशिवरात्रीला श्रद्धेने उपवास ठेवतो आणि भगवान शिवाची आराधना करतो त्याला पापमुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो.